मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हुकुमाची राणी ही या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की राणी खूप प्रेमाने आणि काळजीने इंद्राच्या जखमांवर फुंकर घालत असते. तेव्हा इंद्रा तिच्यात हरवूनच जातो. एक टक तिच्याकडेच पाहत असतो. थोड्या वेळाने तो तिला विचारतो की तू माझी एवढी काळजी करतेस ते खरंच मनापासून का नाटक आहे? तेव्हा राणी त्याच्यावर चिडते. नाटक वाटतंय का तुम्हाला हे? काय गरज होती तुम्हाला हे सगळं करण्याची? कशासाठी केलं असं विचारते. तेव्हा इंद्रा म्हणतो, तुझ्यासाठी. तरीही राणी त्याच्यावर चिडते. मी सांगितलं होतं का तुम्हाला माझ्यासाठी काही करायला? मग का केलं असं म्हणते. तिकडे फॅक्टरीत गजा विक्रांतला खबर देतो की आपल्या माणसांनी इंद्रा सरांना खूप मारले. तेव्हा विक्रांत खूप खुश होतो. इकडे इंद्राला लागलेलं असल्यामुळे उठायला त्रास होत असतो. तेव्हा राणीला त्याची काळजीने मदत करायची असते, पण ती हे अजिबात दाखवत नाही आणि इंद्राची मदतही करत नाही. घरी आल्यावर इंद्रा जरा लंगडत चालत असतो. तेव्हा राणी त्याला नीट चालायचं नाटक करायला सांगते. तितक्यात मालती तिथे येऊन त्या दोघांची चौकशी करते, पण ते दोघं नक्कीच काहीतरी लपवत आहेत हे तिला जाणवतं. किचनमध्ये जाते तर रत्ना काकू आपल्याच काहीतरी विचारात हरवलेले असतात. तेव्हा त्या मालतीला सांगतात की मघाशी राणी काही न सांगता कुठेतरी धावत पळत गेली होती. तेव्हा मालतीची शंका अजूनच गाढ होते. रूममध्ये गेल्यावर राणी इंद्राच्या पाठीवर खूप काळजीने मलम लावून देत असते. तेव्हा इंद्रा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी उलट त्याला सुनावत असते की हे सगळं तुमच्यामुळेच झालंय, तुम्ही जबाबदार आहात ह्या सगळ्यांसाठी. हे सगळं मालती बाहेरून ऐकते. तिच्या लाडक्या मुलावर राणीने आवाज चढवला हे तिला अजिबात सहन होत नाही, म्हणून ती सरळ दार उघडून आत जाते आणि राणीचा चांगलाच हात पिरगाळत समाचार घेत असते. ते पाहून इंद्राचा जीव कासावीस होत असतो. आई अगं काय करते, सोड तिला, त्रास होतोय तिला, सोड, असं नको वागू असं तो म्हणतो. तेव्हा मालती राणीचा हात सोडते आणि ही तुला नको नको ते बोलतीये आणि तू हिचीच बाजू घेऊन माझ्यावर आवाज चढवतोस असं विचारते. तेव्हा मालतीशी बोलता बोलता इंद्रा तिच्याकडे पाठ फिरवतो. तेव्हा त्याच्या पाठीवरचे व्रण पाहून मालती विचारते, बापरे हे काय इंद्रा, काय झालं हे सगळं? पुढील भागात आपल्याला असं दिसतं की मालती राणीवर आता खूपच चिडलेली असते. तू हिच्या बापाला शोधण्यासाठी एवढा मार सहन केलास आणि ही उलट तुलाच आवाज चढवून बोलते, हिला सोडणार नाही आता मी, असं म्हणत मालती राणीला ओढत बाहेर नेते. इंद्रा त्यांच्या मागे जातो. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे.